PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. कथेचे नाव कोणीतरी कोणासाठी, भाग चौथा, रहस्यकथा, लेखिका Prachi Sule. सखारामचा खांद्याला झालेला स्पर्श इतका अनपेक्षित होता की प्रतीक जागीच हादरला. परत सखारामची ती एक टक रोखलेली नजर. प्रतीकने त्याला गदागदा हलवले, गालावर हलक्या थपडा मारल्या आणि संमोहन तुटल्यासारखा सखाराम प्रतीककडे बघायला लागला. साहेब, काय झाले? त्याने विचारले. अरे तेच मी तुला विचारतोय, मगाशी एवढ्या हाका मारल्या तुला, सगळीकडे शोधलं, होतास कुठे तू? बोलताना प्रतीकचा आवाज टिपेला पोहोचला. सखाराम गोंधळला. साहेब, मी बंगल्याच्या पाठी होतो. रात्रीच्या जेवणात बैदाकरी करायची म्हणून कोंबडीच्या खुराड्याकडे गेलो होतो. मग खुराडा 2 मैलांवर आहे का? तुला माझा आवाज नाही ऐकायला आला? प्रतीक शंकित नजरेने त्याला बघत बोलला. साहेब, देवा शपथ, मला नाही ऐकू आला तुमचा आवाज. आत आलो आणि किचनमध्ये जाताना तुम्हाला पाहिलं, धावताना, मग तसाच पाठी आलो. सखाराम अजून गोंधळलेला होता. प्रतीकचं त्याच्या बोलण्याने जराही समाधान झाले नाही. पण त्याने काय पाहिलं तळ्याकाठी हे त्याला लगेच सांगायचे नव्हते. त्यामुळे ती मुलगी कोण आहे हे शोधायला हवे. तो विचार करत होता. ठीक आहे, जा तू, मी येतो थोड्या वेळाने, प्रतीक बोलला. बरं आहे, या तुम्ही, मी जातो. प्रतीक आता बरा सावरला. अचानक आलेल्या या प्रसंगामुळे तो विचलित झाला. पण आता सत्य परिस्थिती समोर होती. हे काय गूढ आहे त्याला शोधायचे होते. आता सगळी इंद्रिये सतर्क ठेवायची. त्याचे लक्ष पलंगावर ठेवलेल्या कॅमेराकडे गेले. कॅमेऱ्यात त्याने काही फोटो घेतले होते. तो हात वर आला तो फोटो आला का हे बघायचे होते. प्रतीकने कॅमेरा ऑन केला. काढलेले फोटो पटापट चेक करू लागला. पण आश्चर्य असे की झाडांचे, सूर्यास्तांचे, फुलांचे सगळे फोटो आले, पण तो पाण्यातून आलेला हात वर आला नव्हता. अजब आहे, तो मनात म्हणाला. ठीक आहे, कळायला तर हवंय काय आहे ते. या बंगल्यात किंवा बंगल्याच्या बाहेर काय गूढ आहे ते शोधायला हवे. कॅमेरा परत बंद करून तो त्याने जागेवर ठेवला व खोलीच्या बाहेर आला. सखाराम, मी आलोय रे, प्रतीकने आवाज देत सांगितले. होय साहेब, आलो. जेवण तयार आहे, येऊन बसा, वाढतो, सखाराम आतून म्हणाला.
प्रतीक आता खूप सावध झाला होता. तो चारी बाजूला लक्ष ठेवून होता. खिडकीतून बाहेरचा गडद अंधार अधिक भयाण वाटत होता. सखाराम जेवणाचं ताट घेऊन आला. साहेब, बैदाकरी, चपाती आणि सलाड बनवलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर चिकन रस्सा पण आहे, आणू? त्याने विचारले. बस झाले मला हे, यावर वाढू पण नको. सखा, तू जेवलास का? प्रतीकने विचारले. तुमचं झालं की बसीन मग. कशाला मागाहून? चल आण तुझं ताट इथेच, बस माझ्यासोबत. प्रतीक त्याला हट्ट करत बोलला. सखारामने थोडे आडेवेडे घेतले, पण प्रतीकने त्याला त्याचे ताट घ्यायला लावलेच. सखाराम, तुला एक सांगायचे आहे. त्याच्याकडे एक टक बघत प्रतीक म्हणाला. काय ते साहेब, बोला ना. घास तोंडात टाकत सखारामने म्हटले. मगाशी मी फोटो काढत होतो ना त्या निळ्या तळ्याकाठी, तेव्हा अचानक मला तिथे एक तरुण मुलगी बसलेली दिसली. एवढ्या संध्याकाळी ती तिथे काय करते हे विचारण्यासाठी तिला शुकशुक केले, पण ती सरळ निघून गेली ते जंगलात. मला वाटतं तिथे तिचं घर असावं. राहतं का कोणी त्या बाजूच्या जंगलात? प्रतीकने सगळी वस्तुस्थिती त्याला पूर्ण बदलून सांगितली. सखाराम काय बोलतो हे त्याला बघायचे होते. साहेब, बरोबर बोललात. त्या बाजूच्या जंगलात एक लाकूड फोडणारा राहतो. त्याची बायको आहे आणि एक मुलगी. तीच येऊन बसली असेल. तुम्ही अवचित असं तिला हाक मारल्यावर ती घाबरली असावी आणि निघून गेली असेल. सखाराम प्रतीकला माहिती पुरवत होता. अच्छा, म्हणजे तिथे कोणाचे तरी कुटुंब आहे तर. ठीक आहे, मी आता आधी माझ्या घरी कॉल करतो आणि मगच झोपायला जाईन. तू बंगल्याची दारी खिडक्या नीट बंद करतोस ना? आणि इथे जंगली प्राण्यांचा वावर आहे का? प्रतीकने विचारले. साहेब, वटवाघूळ, घुबड, हरण, तरस, अजून छोटे मोठे प्राणी आहेत तिथे, पण त्यांचा त्रास नाहीये. तुम्ही निश्चिंत झोपा. मी सगळी दारं खिडक्या व्यवस्थित बंद करतो. सखाराम टेबल आवरत बोलला. त्याला गुड नाईट करून प्रतीक वरच्या मजल्यावर जायला निघाला. त्याला आई बाबांशी बोलायचेही होते.
लायब्ररी रूममध्ये आल्यावर त्याने दिवा लावला. लख्ख उजेड झाला. जिथे फोन ठेवला होता तिथे एका खुर्चीत बसला व बाबांचा मोबाईल नंबर डायल केला. लायब्ररीचे दार बंद होते. दाराला धुतकट काच होती. त्या काचेवर दोन्ही हात ठेवून बाहेरून कोणीतरी प्रतीकला बघत होते. प्रतीकची पाठ होती. प्रतीक लायब्ररीत आला व त्याने आईचा मोबाईल नंबर डायल केला. तो खुर्चीत दाराकडे पाठ करून बसला. रिंग होत होती. हॅलो आई ग, कशी आहेस? अरे काय रे, आज दुपारी आपले बोलणे झाले ना, बरा आहेस ना? आईने विचारले. हो ग, झोपायला जात होतो, म्हटलं बघूया काय करतेस. प्रतीक बोलायचे म्हणून काहीतरी बोलला, कारण त्याने दुपारीच कॉल केला होता आणि आता परत कोणालाही वेगळं वाटणारच. ती तर सर्वज्ञानी आई होती त्याची. जेवलास का? तिने विचारले. हो, इथला केअरटेकर कम कुक सखाराम एकदम झकास जेवण बनवतो. बोलता बोलता अचानक प्रतीक थांबला. त्याचे कान टवकारले गेले. कोणीतरी धावत जाण्याचा पायांचा आवाज त्याने ऐकला होता. आई, चल झोप तू, बाबांना विचारले आहे सांग, मी पण झोपतो. प्रतीक बोलला व फोन लगेच ठेवून दिला. अरे पण हॅलो. आईचा आवाज ऐकायला प्रतीक तिथे नव्हताच. झटक्यात उठून प्रतीक दाराजवळ पळाला. दार उघडून तो बाहेर आला. सखाराम, त्याने आवाज दिला, पण सखाकडून काहीच उत्तर आले नाही. प्रतीक जिना उतरून खाली आला. सखाराम असेल इथे कुठेतरी म्हणून विचार करून तो त्याच्या खोलीत आला. दाराला सगळ्या कड्या लावल्या. वॉशरूमला जाऊन आला आणि त्याचे लक्ष सहज पलंगाकडे गेले. थंडीत घाम कसा येतो याचं ताजं उदाहरण त्याला लगेच आले. पलंगावर साधारण 1 फूट लांबीचा गोलाकार आरसा ठेवलेला होता, पण त्या काचेवर काहीतरी रेखाटलेले होते. प्रतीक सावधपणे पुढे सरकला. त्या आरशाच्या काचेवर 2 इंग्लिश शब्द लिहिले होते, प्लीज हेल्प.
हा काय प्रकार आहे? प्रतीकला समजत नव्हते. काय रहस्य आहे? सखारामही मध्ये मध्ये गूढ वागतो. काहीतरी या जागेत नक्की आहे. आता आलोच आहोत तो शोधायचेच. हे शब्द त्याला उद्देशूनच प्लीज हेल्प लिहिले होते. प्रतीकने गॅलरीचे दार लावून घेतले. बेडवरचा आरसा त्याचा नव्हता, पण दुपारी खोलीत येताना त्याने तो ड्रेसिंग टेबलवर पाहिला होता. प्रतीक स्वतःला बजावत होता, भूत, प्रेत, आत्मा असं काही नसतं. तो सगळा मनाचा खेळ असतो. आणि घाबरलो तर नसणाऱ्या गोष्टीही गृहीत धरल्या जातात. आता शांत राहायचे, डोकं थंड ठेवायचे. ज्याला माझी हेल्प हवी आहे त्याने समोर यावे. मला काय माहीत कोणाला मदत हवी आहे. तो स्वतःशीच थोडा मोठ्याने बोलला. आता त्याला झोपायचे होते. शरीरापेक्षा मनाला आरामाची जास्त गरज होती. थोडा वेळ वाट पाहावी लागली. प्रतीकला गाढ झोप लागली. मध्यप्रहर असावा. 2 वाजले होते. कसल्या तरी आवाजाने प्रतीकची झोप मोडली. आवाज लांबून येत होता. कोणीतरी जोरात बोलते किंवा भांडतंय, पण सगळं अस्पष्ट ऐकू येत होते. बघावं का उठून? कोण आहे त्याशिवाय कळणार कसं? चादर बाजूला करून प्रतीक उठला. त्याने लाईट लावला नाही. अंधारात सवयीने तो गॅलरीच्या दाराजवळ गेला. अलगद आवाज न करता त्याने कडी काढली. पडद्यातून त्याने पाहिलं. अस्पष्ट अशा दोन आकृत्या तळ्याजवळ उभ्या दिसत होत्या. एक उंच व एक बुटकी होती. उंच आकृती हातवारे करत होती, तर दुसरी फक्त उभी होती. त्या दोन्ही आकृतीवर झाडाची सावली पडल्यामुळे चेहरे बिलकुल दिसत नव्हते. प्रतीकने पडदा परत सोडला व दाराला कडी लावली आणि तो वळला. समोरचं दृश्य पाहून डोळे खोबणीतून बाहेर पडतील की काय एवढे मोठे झाले. त्याच्यापासून हवेत 8-9 फुटांवर एक धूसर आकृती तरंगत होती आणि ती मुलीची होती. कोण आहे ते? कोण आहे? प्रतीक मोठ्याने म्हणाला. तो धूसर तरंग हलत होता. पाण्याच्या लाटा जशा हेलकावे खातात तसं त्याचं अस्तित्व होते. त्याला जडत्व नव्हते. आणि एक गोष्ट झाली, त्या धुराच्या वलयावर काही अक्षरं आकार घेत होती. आधी नुसत्याच रेघोट्या वाटत होत्या आणि हळूहळू त्या रेघोट्यांनी घनरूप घेतले. त्यांची अक्षरं झाली.
मला न्याय हवाय. तुम्ही मला न्याय द्या. न्याय मिळावा म्हणून माझा आत्मा भटकतोय. मला घाबरू नका. न्याय द्या. प्रतीकला जशी ती अक्षर दिसली तशीच नाहीशी झाली. ते धुराचं वलय विरळ झाले आणि सगळं शांत झालं. कोण होती ती मुलगी? की तळ्याकाठी बसलेली मुलगी कोण? पाण्यातून वर आलेला हात कोणाचा? ही मदत ह्या मुलीला हवे? तिचा आत्मा भटकतोय? काय चालू आहे या वाड्यात? शोधायला हवं प्रतीक, शोधायला हवं. पण आपल्याला कोणाची तरी मदत हवे. कोण करेल मदत? प्रतीक विचार करत होता. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. प्रतीक अडकला जातोय एका भयंकर रहस्याच्या गुरफट्यात, जे दडलंय तळ्यात, तळ्याच्या काठी, त्या मुलीत आणि त्या डाक बंगल्यात. खरंच ते रहस्य आहे की आणि दुसरं काही? ऐकायला विसरू नका एक रहस्यमय प्रेमकथा, कोणीतरी कोणासाठी, लिखित Prachi Sule. Thanks for watching. Like and comment and do subscribe my channel. Thank you. धन्यवाद.